नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रियाने आता एक जबरदस्त असा प्लॅन केलेला असतो. पण आता प्रियाच्या प्लॅनमध्ये ती स्वतःच अडकलेली असते, कारण महिपतने अर्जुनला एक चिठ्ठी पाठवलेली असते आणि प्रियाने तर आता महिपतच्या नावाखाली एक सुरा पाठवलेला असतो. मग त्याच्यानंतर प्रताप आता म्हणत असतो की हा सुरा महिपतनेच पाठवला आहे, याच्यावरती आपल्याला काही पुरावा आहे का, म्हणजे याच्यावरती त्याने त्याचं नाव लिहिलंय का. त्यानंतर आता इकडे प्रिया लगेच मोठ्याने ओरडत आणि रडत नाटकं करत म्हणू लागते, कोण पाठवणार आहे मग मामा, महिपतसारखा तो गुंड पेढे आणि पत्र याच्यावरतीच गप्प बसणार आहे का? घरातल्या सगळ्यांनाच त्याच्यावरती आता विश्वास बसत असतो. मग त्याच्यानंतर प्रिया लगेच नाटकं करत आता इकडे पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी तू एकटी बाहेर नको पडूस, तुला जर मंदिरात जायचं असेल ना तर तू मला सांग, मी येईल तुझ्या बरोबर, जे काही वाईट व्हायचं असेल ना तरी माझं होऊ दे. प्रिया जशी काय ती खूपच घाबरली असं नाटक करत असते. मग त्याच्यानंतर अश्विन आता प्रियाला शांत करत म्हणतो, तन्वी तू शांत हो, हे बघा तुम्ही कोणीही पॅनिक नका होऊ. तर मग आता प्रिया म्हणू लागते, मग अश्विन काय करायचं, अरे हे सभ्य माणसाचं घर आहे आणि हे सगळं किती भयंकर आहे. अस्मिता सुद्धा आता म्हणत असते, अर्जुनचा महिपतशी कामानिमित्त संबंध येत होता, पण ते काय असे फॅमिलीला याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हते करत. प्रिया लगेच आता म्हणू लागते, त्या वात्सल्य आश्रम केसने सगळं बदलून टाकलंय. सायलीला ही गोष्ट माहिती होती की ती स्वतःच्या स्वार्थापोटी आपल्या कुटुंबाचा बळी देतीये. ज्या क्षणी आता अर्जुनने ही केस घेतली ना त्या क्षणी महिपत आपल्या कोणालाही जिवंत सोडणार नाही हे सुद्धा तिला माहिती होतं, पण मात्र तरी सुद्धा तिने ते कॉन्ट्रॅक्ट केलं. प्रिया आता घरातल्या सगळ्यांना सायलीच्या विरोधामध्ये भडकवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि घरातल्यांच्या मनामध्ये सायलीच्या विरोधामध्ये आणखीनच राग निर्माण करत असते. प्रिया आता म्हणत असते, हे सगळे ना याचेच परिणाम आहेत. तर मग आता अश्विन म्हणू लागतो, हे काय चाललंय नेमकं, कायद्याचा धाक वगैरे काही आहे की नाही? प्रिया आता खूपच ओरडत नाटकं करत म्हणत असते, आपल्यासारख्या सामान्य माणसाला कायद्याचा धाक असतो, महिपतसारख्या गुंडाला नाही. पूर्णाजी आता खूपच घाबरून गेलेली असते आणि आता लगेच ती प्रतापला विचारते की आपण काय करायचं, आपण या सगळ्याची पोलीस कंप्लेंट करूया का? आता प्रिया तर घाबरून जाते. तर मग आता प्रताप लगेच बोलू लागतो, आणि पोलिसांना काय सांगणार आहे आपण, त्यांना आपण हे कसं पटवून देणार आहे की हा सुरा आपण महिपतने पाठवला. प्रिया लगेच म्हणू लागते, हो अगदी बरोबर, याच्यावरती महिपतचं नाव सुद्धा नाहीये, किती हुशार आहे तो बघा ना. प्रिया आता लगेच म्हणते, आपल्याला हे सगळं काही नकोच आहे, हे बॉक्स वगैरे ना मी सगळं बाहेर नेऊन टाकते. मग प्रिया आता बाहेर घेऊन जाऊ लागते, पण मात्र अश्विन प्रियाला थांबवतो आणि तिला म्हणतो की प्रिया थांब, इन्व्हेस्टिगेशन करायचं म्हटल्यानंतर हे लागेल आपल्याला. आता इकडे प्रिया म्हणू लागते, आत्ताच तर मामा म्हणाला ना की आपल्याला पोलीस वगैरे काही नको आहे आणि महिपतने पाठवलेली साधी सुईसुद्धा मला या घरामध्ये नको आहे. प्रिया लगेच आता ते सगळं घेऊन आता इकडे बाहेर निघून जाते. मग त्याच्यानंतर अस्मिता लगेच तळतळाट करत म्हणते, त्या महिपतचं ना कधीच चांगलं नाही होणार, तो वर्ण बघतोय, तो तर महिपतला कधीच जिंकू नाही देणार. विमल लगेच म्हणते, हे बघा आपण घाबरायला नको, आपल्या घरातल्या कोणालाही काहीही होणार नाहीये. पूर्णाजी घाबरून गेलेली असते आणि घरातल्यांना सांगते, हे जे घडतंय ना ते अतिशय भयंकर आहे.
इकडे आता अश्विन लगेच म्हणतो की पण पूर्णाजी हे सगळं प्रॅक्टिकल नाहीये. प्रताप देखील लगेच म्हणतो हो ना, कारण तो महिपत यापुढे देखील आपलं काहीही बिघडवू शकलेला नाहीये आणि यानंतर सुद्धा काहीही बिघडवणार नाही. प्रिया आता ते सगळं फेकून देऊन आता इकडे घरामध्ये येते आणि रडण्याचं नाटक करत म्हणते की देव या कुटुंबाची आणखी किती परीक्षा घेणारे काय माहिती. अश्विन आता लगेच म्हणतो मला असं वाटतंय की आपण हे सगळं दादाला कळवायला हवं. तर मग प्रिया लगेच ओरडत म्हणते तू कुठे कळवणार आहेस, सायलीच्या चाळीत का? सगळेच लगेच आता हे प्रियाचं बोलणं पाहता आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लाग. कल्पना लगेच म्हणते तन्वी काय म्हणालीस तू हे? पण मात्र प्रिया लगेच नाटकं करत म्हणू लागते की मी काहीही नाही म्हणाले, जाऊ द्या. पण मात्र कल्पना प्रियाला परत विचारते की मी विचारलंय तुला, काय झालं मला सांग. तर मग आता प्रिया लगेच म्हणू लागते की मामी हे सांगायचं नव्हतं पण आता मला सांगावं लागेल. पूर्णाजी म्हणते तन्वी तुला काय सांगायचं नव्हतं? तर मग आता इकडे प्रिया लगेच सांगू लागते की अर्जुन ऑफिसला गेलेला नाहीये, अर्जुन सायलीच्या चाळीमध्ये गेलाय. आज काही नाही, तो रोजच जात असेल, पण मधुभाऊंना मनवण्याचा प्रयत्न चालू आहेत म्हणे. आता हे प्रियाचं बोलणं ऐकल्यानंतर घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता इकडे प्रताप लगेच विचारतो पण हे सगळं तुला कसं काय कळलं? तर मग प्रिया लगेच सांगते मामा चालता चालता चैतन्याचं बोलणं कानावरती पडलं. आता इकडे कल्पना म्हणते पण त्याने तर मला सांगितलंय की अर्जुन लवकरच ऑफिसला गेलाय. पण मात्र प्रिया म्हणते अगं मामी तो खोटं बोलला, हवं तर तू त्या चैतन्याला विचार, अर्जुन रोज सायलीच्या चाळीच्या फेऱ्या मारतोय की नाही ते. अस्मिता लगेच आता नाटकं करत म्हणते आजचा दिवसच खूप घाणेरडा आहे, तो सुरा घराच्या बाहेर जातो ना जातो तर लगेच ही गोष्ट कळली. प्रिया आता म्हणत असते पण पूर्णाची मामी तुम्ही अर्जुनला काहीही बोलू नका, याच्यामध्ये त्याचा काहीही दोष नाहीये, त्या सायलीनेच त्याला भरीस पाडलं असणार आहे, प्लीज त्याला तुम्ही काहीही बोलू नका, त्याची काहीही चुकी नाहीये. आता घरातले सगळेच लगेच शांत झालेले असतात आणि अर्जुनवरती चिडलेले असतात. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच आता दाराशी अर्जुन येतो. अर्जुन घरातल्या सगळ्यांनाच असं शांतपणे आणि पॅनिक झालेलं पाहता त्याला समजतं की नक्कीच काहीतरी झालंय. अर्जुन घराच्या आतमध्ये येतो आणि विचारतो की काय झालं, तुम्ही एवढे सगळे सिरियस का दिसताय? प्रताप लगेच आता अर्जुनला म्हणतो की प्रॉब्लेम जर एक असेल ना तर आम्ही तुला सांगू. आता इकडे पूर्णाजी लगेच विचारते की अर्जुन तू दिवसभर कुठे होतास? अर्जुनला आता काय सांगावं काहीही समजत नसतं. तर मग आता पूर्णाजी म्हणते की घरावरती संकट आलं तर तन्वी एकटी सामना करत होती आणि घरातला करता मुलगा गायब होता. अर्जुन लगेच विचारतो की संकट आलं म्हणजे? तर मग आता इकडे अश्विन लगेच सांगतो महिपतने आपल्या घरी एक पेढ्यांचा बॉक्स आणि एक पत्र पाठवलं. हे ऐकल्यानंतर तर अर्जुनला सुद्धा मोठा धक्काच बसतो. प्रिया लगेच तो पेढ्याचा बॉक्स आणि ते पत्र अर्जुनला दाखवते. अर्जुन लगेच ते पत्र घेतो आणि ते वाचून काढतो की महिपतने नेमकं त्याच्यासाठी काय संदेश पाठवलाय. अर्जुन आता चिडत म्हणतो त्या महिपतची एवढी हिंमत झाली. तर मग आता त्याच्यानंतर कल्पना म्हणते आणि अश्विन आणखी सुद्धा सांग की तो एवढ्यावरतीच थांबलेला नाहीये, जीवे मारण्याची धमकी म्हणून त्या महिपतने सुरा सुद्धा पाठवलाय. अर्जुन लगेच म्हणू लागतो त्या महिपतचं काय डोकं बिकं फिरलंय का? आधीच डॅडच्या केसमध्ये तो आतमध्ये गेला होता, त्याला ही गोष्ट चांगलीच माहिती आहे की त्याने जर असं काही केलं तर तो बऱ्याच वर्षासाठी आतमध्ये जाऊ शकतो. हे पेढे बिडे पाठवणं हे सगळं ठीक आहे, पण मात्र सुरा तो नाही पाठवणार. आता इकडे प्रिया तर पूर्ण गोंधळून गेलेली असते, कारण प्रियाच्या ही गोष्ट लक्षातच आलेली नसते.
अर्जुन आता म्हणतो आणि जर त्याने हे असं काही केलं तर तो बऱ्याच वर्षांसाठी आतमध्ये जाऊ शकतो, ही गोष्ट त्याला चांगलीच माहिती आहे, म्हणून तो असं नाही करणार. मग त्याच्यानंतर आता इकडे प्रिया लगेच स्वतःचीच विचार करत म्हणते, अरे देवा, हे कनेक्शन माझ्या तर लक्षातच आलं नाही. मग आता अर्जुन म्हणतो की तो सुरा कुठे आहे, आपण त्या सुऱ्यावरचं फिंगरप्रिंट चेक करूयात, द्या मला तो सुरा. अर्जुन आता विचारतो आणि त्याच्यावरती महिपतने त्याचं नाव टाकलं होतं का? तर मग पूर्णाजी लगेच म्हणते की नाही, नाव बिव काही नव्हतं, पण तो सुरा आम्ही फेकून दिला. आता इकडे अर्जुन म्हणतो, पूर्णाजी अगं काय गं, तो सुरा म्हणजे एक एव्हिडन्स आहे. पण मात्र आता इकडे पूर्णाजी प्रियाला वाचवते. पूर्णाजी विस दुसऱ्याच विषयाकडे जाते आणि आता अर्जुनला विचारते की अर्जुन, माझा मूळ प्रश्न काहीतरी दुसराच आहे, तुला त्या प्रश्नाचं उत्तर सांगता येत नाहीये म्हणून तू हा सगळा कांगावा करतोयस ना. मग आता त्याच्यानंतर आता इकडे अश्विन लगेच म्हणतो, दादा तू खरंच त्या मुलीच्या चाळीमध्ये गेला होतास? घरातले सगळेच अर्जुनकडे पाहत असतात आणि अर्जुनच्या उत्तराची वाट पाहत असतात. मग त्याच्यानंतर प्रताप आता लगेच म्हणतो, अरे अश्विन तो काय उत्तर देणार, त्याचा तर चेहरा स्पष्टपणे बोलतोय. अस्मिता आता चिडत म्हणत असते, त्या महिपतसारख्या माणसाशी त्या सायलीमुळे आपला संबंध आलाय, तरी सुद्धा तू तिलाच जाऊन भेटतोयस का? आज इकडे अर्जुन म्हणत असतो, सिरियस प्रश्न हा आहे की आपल्याला कोणीतरी धमकावतंय आणि जर तो महिपत असेल ना तर तो आज काही जिवंत नाही राहणार. त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच महिपतच्या घरी जाण्यासाठी निघतो. मग तेवढ्यात लगेच आता प्रियाला काहीतरी आठवतं. प्रिया खूप घाबरून गेलेली असते आणि प्रियासुद्धा आता लगेच शांतपणे अर्जुनच्या मागे मागे येते. अर्जुन इकडे चैतन्यला फोन करून कळवतो की तू मला महिपतच्या घरापाशी भेट आणि अर्जुन आता इकडे महिपतकडे जायला निघतो. इकडे दुसरीकडे प्रिया बाहेर आल्यानंतर प्रिया खूप गोंधळून गेलेली असते. प्रिया आता स्वतःशीच विचार करत म्हणते, नशीब अर्जुन येण्याच्या आधी तो सुरा मी लगेच वेळेस लपवला, नाहीतर अर्जुनने जर सुरा पाहिला असता ना तर वेगळीच भानगड होऊन बसली असती. प्रिया आता स्वतःशीच म्हणत असते आणि ते आत्तासुद्धा होऊ शकतं, कारण मी हे महिपतला न सांगता कान करून माती खाल्ली, आता निदान मला साक्षीला वॉर्न तरी करायला हवं. प्रिया लगेच साक्षीला आता फोन लावते. प्रिया आता साक्षीला सांगू लागते, अगं साक्षी एक छोटासा घोळ झालाय, प्लीज जरा तू तेवढं सांभाळून घेशील का? त्यानंतर आता इकडे चाळीमध्ये सगळे लोक आता एकत्र जमलेले असतात, सगळे गोंधळ करत असतात. मग त्याच्यानंतर एक बाई आता सगळ्यांना शांत करत म्हणते, कोणीही गोंधळ करू नका. आणि आता एक माणूस सांगू लागतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संक्रांत जोरदार साजरी करायची हे ठरवण्यासाठी आपण सगळे इथे जमलो आहोत. तिथे सायली, कुसुमताई, मधुभाऊ हे तिघेही असतात. मधुभाऊ आता म्हणत असतात, या चाळीमध्ये छान प्रथा आहे संक्रांत साजरी करण्याची, मला आवडली. मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई मधुभाऊंना म्हणते, अहो मधुभाऊ फक्त एवढंच नाही, दरवर्षी तरुण जोडपं पतंग उडवण्याचा मान असतो. मग आता कुसुमताई विचारते, काय हो काकू, तो मान आता यावर्षी कोणाला आहे? तर मग काकू लगेच म्हणतात, अगं कुसुम तेच ना, यावर्षी आपल्याला त्याच जोडप्याची तर चिठ्ठी काढायची आहे. आता इकडे कुसुमताई सायलीला म्हणू लागते, सायली तो मान ना खूप मोठा असतो, त्यांच्या दोघांमध्येही पतंगा उडवण्यासाठी चढावड असते. असं म्हणतात की नवरा बायकोंमध्ये जो जिंकेल ना तो संसारामध्ये हुकमाचा एक्का असतो. तर मग आता सायलीसुद्धा म्हणते, हे सगळं किती गोड आहे आणि हे सगळं सायलीला सुद्धा पटतं. तर मग आता काकू लगेच सांगू लागतात की बरं, या बाऊलमध्ये या बाऊलमध्ये आपल्या जनता चाळीतील सगळ्या जोडप्यांच्या नावाची चिठ्ठी आहे, त्यातील फक्त एकच चिठ्ठी उचलायची आणि सांगा बरं यावर्षी ती चिठ्ठी कोण उचलणार आहे. सगळे लगेच आता चर्चा करू लागतात, गोंधळ करू लागतात. मग काका आता लगेच म्हणतात, मला असं वाटतंय की आपण हा मान ना माहेर वासनीला देऊयात. आणि आता सायलीला ती चिठ्ठी उचलायला लावत असतात. सायली लगेच आता त्यातली एक चिठ्ठी काढते. सगळ्यांनाच एक्साइटमेंट असते की कोणाचं नाव आलंय काय माहिती. मग त्याच्यानंतर शीतल आणि गौतम यांच्या दोघांचंही नाव येतं. तर मग आता गौतम लगेच शीतलला म्हणतो की शीतल मी जिंकणार आहे आणि तुला माझं ऐकावं लागेल. तर मग आता शीतल म्हणते की नाही नाही मीच जिंकणार आहे, मग आता आपल्या घरावरती आणि तुमच्या मनावरती माझंच राज्य. सगळेच आता त्यांच्या दोघांचं बोलणं पाहता हसायला लागतात आणि सगळे खूप खुश असतात. कुसुमताई आता म्हणते की चला चला सगळे आता उद्याच्या तयारीला लागा, कारण उद्याची संक्रांत एकदम धमाकेदार झाली पाहिजे. सगळे लगेच आता तिकडनं उठतात आणि आपापल्या घरी निघून जाऊ लागतात. काकू आता आता इकडे मधुभाऊंना विचारतात की मधुभाऊ तुम्हाला बरं वाटतंय ना? मग याच्यावरती मधुभाऊ म्हणतात की हो, ताप गेला होता, मला आता तरतरी आल्यासारखं वाटतंय. काकू आता म्हणू लागते ही सगळी ना तुमच्या जावयाची कृपा आहे, त्यांनी जर मेडिकल कॅम्प लावला नसता ना तर तुम्ही पटकन बरे झालाच नसतात. अर्जुनचं नाव घेतल्यानंतर लगेच मधुभाऊंना राग येतो. मधुभाऊंना आता अर्जुनचं नाव सुद्धा कानावरती नको असतं. आता इकडे कुसुमताईच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच येतं. कुसुमताई आता तिकडनं निघून जाते. काकू आता म्हणते की अर्जुन रावांचं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच, आणि अर्जुनच्या नावाचं कौतुक सुरू असतं म्हणून इकडे सायली लाजत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन महिपतच्या घरी येतो. चैतन्य तिथेच बाहेर उभा असतो. अर्जुन गाडीच्या खाली उतरतो आणि चैतन्य लगेच विचारतो, अरे काय झालंय काय, एवढं चिडतोयस का, आता काय केलंय नेमकं महिपतने? तर मग आता अर्जुन म्हणतो की तू इथेच थांब, मी आलोच. आणि चैतन्याचं अर्जुन काहीच ऐकून घेत नाही आणि लगेच आता इकडे महिपतकडे निघून येतो. आता इकडे प्रियाने तर आता इकडे साक्षीला सगळं काही सांगितलेलं असतं. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुन लगेच महिपतच्या घरामध्ये येतो आणि महिपतला आवाज देत असतो. साक्षी लगेच समोर येते आणि अर्जुनला म्हणते काही परमिशन वगैरे घ्यायची पद्धत आहे की नाही. अर्जुन आता म्हणतो हे बघ, जी काही धमकी द्यायची असेल ना ती मला द्यायची, माझ्या तोंडावरती, माझ्या घरच्यांना नाही द्यायची. महिपतला आत्ताच्या आत्ता बाहेर बोलव. साक्षी म्हणत असते नेमकं तुझं काम काय? अर्जुन महिपतला आवाज देत असतो. तर आता इकडे महिपत अर्जुनकडे येतो आणि म्हणतो कोण आहे रे सभ्य माणसाच्या घरामध्ये एवढा मोठा आरडाओरडा करतंय. तर मग आता अर्जुन म्हणतो सभ्य माणसाचं घर, माझ्या घरच्यांना तू धमकी देतोयस, त्यांना घाबरवतोयस आणि तू सभ्य आहेस का? महिपतला तर काही माहीतच नसतं. महिपत आता म्हणतो कसली धमकी, मी तर तोंडगोड करण्यासाठी तुमच्या कुटुंबाला पेढ्याचा बॉक्स पाठवला होता. काय आहे ना, मागच्या वेळी तुमचं पारडं जड होतं म्हणून तुम्ही आमच्याकडे पेढे पाठवले होते, यावेळी आमचं पारडं जड झालंय म्हणून मी पेढे पाठवले, बाकी काही नाहीये. मग आता इकडे अर्जुन लगेच म्हणतो तुला देखील चांगलंच माहितीये की मी पेढ्यांबद्दल बोलतच नाहीये, तू पाठवलेल्या सूर्याबद्दल बोलतोय मी. आता मी कन्फ्यूज झालोय की नेमकं मी पोलीस कंप्लेंट करू की इथेच तुझा जीव घेऊ. महिपतला काही माहीतच नसतं. साक्षीकडे अर्जुनला म्हणते एक मिनिट अर्जुन, तू कायदा हातात नाही घेऊ शकत.
अर्जुन म्हणतो की नाहीच घेणार, पण जर त्याचा तुम्ही गैरफायदा अजिबात घेऊ नका. महिपतला काही माहिती नसतं. तर महिपत म्हणतो हे मला कन्फ्युजन आहे वकील साहेब, नेमकं कसला सुरा मला नीट सांगाल का? मी फक्त एक पेढ्याचा बॉक्स आणि त्याच्यावरती एक पत्र पाठवलं होतं, हा सुरा कुठून आला मध्येच? अर्जुन आता म्हणू लागतो अरे वा, म्हणजे तू आता नाटक करशील की तो सुरा तू पाठवलाच नाही. अरे महिपत म्हणू लागतो मी सुरा कशाला पाठवू, माझ्या जिभेची धारच तुमच्यासाठी खूप आहे. परत तुला सांगतोय की मी सुरा बिरा काहीही पाठवलेला नाहीये. तर मग आता इकडे साक्षी म्हणते की झालं तुझं समाधान, मिळालं तुला उत्तर. अर्जुन स्पष्टपणे महिपतला सांगतो हे बघ महिपत, मी तुला शेवटची वॉर्निंग देतोय, जर तुझ्यामुळे माझ्या घरच्यांवरती क्रॅच जरी आला ना तरीसुद्धा मी तुला पेटवून टाकेल. महिपत काय अर्जुनच्या या धमकीला घाबरत नाही. त्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालत त्याला म्हणतो तुझ्या बापाचं राज्य आहे का? मी जे करतो ना ते दणकून कबूल करतो. आता तुझ्या या खोटा आरोप काय मी सहन नाही करणार, तुला मी जाळून टाकेल. मग आता त्याच्यानंतर साक्षी महिपतला बाजूला घेते आणि अर्जुनला म्हणते हे बघ अर्जुन, तुला कळतोय का, तू आम्हाला सरळ सरळ धमक्या देतोयस आणि अर्जुन तुझ्याकडे नेमकं काय पुरावा आहे? मग आता इकडे अर्जुन लगेच म्हणतो पुरावा जर असता तर हा महिपत जेलमध्ये असता, हा माझ्यासमोर नसता इथे उभा. साक्षी आता म्हणते की म्हणजे तुझ्याकडे पुरावा नाहीये ना, मग निघ इकडनं. अर्जुन आता महिपतला स्पष्टपणे सांगतो की महिपत, ज्या दिवशी माझ्याकडे पुरावा असेल ना त्या दिवशी तू मेलाच म्हणून समज. महिपत आता म्हणतो की निघ इकडनं. तर मग अर्जुन लगेच आता तिकडनं निघून जातो. इकडे अर्जुन गेल्यानंतर महिपत लगेच साक्षीला म्हणतो हे खूपच सैरभैर झालेलं दिसतंय, त्या डोंगर माथ्यावरती जरा काही दूर दिसला तर ते लगेच आपल्याकडे बोंबलत आलं, आग लागली आग लागली म्हणत म्हणत मला पेटवायला निघालाय आणि याची एवढी हिंमत. त्यानंतर इकडे बाहेर चैतन्य अर्जुनची वाट पाहत असतो. कुसुमताई आता इकडे चैतन्यच्या फोनवरती फोन करते आणि त्याला म्हणते की मला अर्जुनला एक निरोप द्यायचा होता. दरवर्षी आमच्या चाळीमध्ये एक आता मोठा पतंग उत्सव असतो, त्यांना मी आमंत्रण दिलंय असं सांगा, कारण आमच्या चाळीमध्ये पतंग उडवण्यासाठी नवीन जोडपं यांच्यामध्ये जुगलबंदी असते. चैतन्य इकडे टेन्शनमध्ये असतो म्हणून चैतन्य म्हणतो बरं ठीक आहे मी सांगतो अर्जुनला. कुसुमताई आता चैतन्यला नीट समजावून सांगते आणि त्याला म्हणते तुम्ही अर्जुन सरांना सांगा, मला काय बोलायचं हे त्यांना कळेल. चैतन्य इकडे टेन्शनमध्ये असतो आणि तो लगेच आता फोन बंद करतो. तेवढ्यात लगेच आता अर्जुन तिथे येतो. चैतन्य विचारतो बरं झालं तू आला, मला नीट सांगशील का काय झालंय, काय केलंय महिपतने? तर मग अर्जुन म्हणतो मला त्या विषयावरती काही बोलायचंही नाहीये आणि त्या महिपतचं नावसुद्धा माझ्यासमोर घेऊ नकोस. ही अशी माणसं जेलमध्ये असायला हवी, त्यांना सोसायटीमध्ये फ्रीली फिरणं फिरणं अलाउडच नाहीये. मला फक्त एक पुरावा मिळू दे, त्या महिपतला मी जेलमध्येच टाकतो. इकडे चैतन्यला तर काही समजतच नसतं. अर्जुन टेन्शनमध्ये असतो, त्याच्यामुळे चैतन्य देखील त्याला काहीही बोलत नाही आणि अर्जुनला म्हणतो बरं तुझा मूड ठीक करण्यासाठी तुला एक सांगू का? आणि कुसुमताईने दिलेला निरोप आता चैतन्य अर्जुनला सांगतो आणि अर्जुनच्या डोक्यामध्ये वेगळीच आयडिया येते, त्याला नेमकं काय करायचं आहे ते समजतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कुसुमताई आता इकडे सायलीला सांगते की उद्या आज पतंग उडवण्याच्या स्पर्धेमध्ये मी तुमच्या यांना सांगितलं या यायला.
मग आता सायली तर खूपच लाजत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन चैतन्य दुसऱ्या दिवशी पतंग उडवण्यासाठी निघालेले असतात. पण मात्र आता एक प्रॉब्लेम झालेला असतो आणि पूर्णाजीला आता त्रास होऊ लागतो. तिच्या डोक्यामध्ये बिंगत असतं, तिला चक्कर येत असते. इकडे सायली आणि कुसुमताई चाळीमध्ये पतंग उडवण्याची स्पर्धा सुरू होणार असते आणि आता सायली अर्जुनची येण्याची वाट पाहत असते. पूर्णाजीला बरं नाही आहे हे पाहता अर्जुनला प्रश्न पडतो की पूर्णाजी आत्ताच तर बरी होती, तिला काय झालं अचानक? तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.